करमाळा तालुक्यापासून सत्तावीस किलोमीटरवर असणारे गौंडरे गावाचा विकास सरपंच बशीर तांबोळी यांच्या माध्यमातून करत असताना त्यांनी सुमारे दोन कोटी रुपये निधीच्या माध्यमातून गावाचा विकास करत असताना गौंडरे गावचा चेहरा मोहरा बदलण्यास सुरुवात केली.
गौंडरे गावची लोकसंख्या साधारण तीन हजार पर्यंत आहे. सरपंच बशीर तांबोळी यांच्या काळात गौंडरे हे गाव हगणदारी मुक्त केलं. यावर त्यांनी शांत न बसता इतर गावांनी देखील हीच प्रेरणा घेऊन गाव हगणदारी मुक्त करावं यासाठी गावातील प्रत्येक शौचालयावरती सैराट, शोले आदी सिनेमातील डायलॉग लिहून दुसऱ्या गावांनी ही दृश्य पाहून ती गावं देखील हगणदारी मुक्त व्हावी यासाठी ते प्रेरणा देत आहेत. गौंडरे गावातील अंतर्गत रस्त्यांची देखील त्यांनी कामं बऱ्यापैकी पूर्ण केली आहे.
गौंडरे गौंडरे गावापासून जे पार सपकाळाच्या वस्तीपर्यंत म्हणजे साधारण अठ्ठावीस लाखाचं हे बजेट आहे आणि या बजेटमधून जे होणारा पूर्ण जे खर्च आहे ते पूर्ण आम्ही ह्या माध्यमातून सगळा राबवलेला आहे आणि पाहिजे तसं आम्ही स्वतः थांबून हे काम करून घेतलेलं आहे, जेणेकरून उद्या लोकांनीच म्हणजे हे करू नये किंवा इथं जरा थोडा साधारण झाला, परत जरा नाही का कंपोज झाला, या पद्धतीनं मी मी स्वतः जातीने लक्ष घालून हे काम मी स्वतः करून घेतलेलं आहे.
थांबा जरा, मुलाखत चालू आहे ना.
मग साधारण या कामाला तुम्ही किती दिवसापासून पाठपुरावा करता?
या कामाला साधारण कमीत कमी मी ते चार ते पाच वर्षापासून पाठपुरावा चालू होता आणि ज्यावेळेस माझ्याकडे ही कालावधी आला, ज्यावेळेस माझ्याकडे सरपंच पद आलं त्यावेळेस मी दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मला अजून पूर्ण अडीच वर्ष व्हायच्यात, एक एकवीस महिन्याच्या आतमध्ये ही पाठपुरावा करून ह्या रोडचं ह्या रोडचं म्हणजे काम मार्गी लावलेलं आहे.
गौंडरे गावातील सर्व कॉन्क्रीटचे कामे, रस्त्याचे कामे सगळं सरपंचाद्वारे व्यवस्थित पार पडले आहे. तरी जे काही कामं राहिलेले आहे त्याचा पाठपुरावा केला जाईल व ते ताबडतोब पूर्ण करण्याची सरपंचाची पूर्ण तयारी आहे. तसेच व्यतिरिक्त म्हणलं तरी गावातील जे सर्व रोड आहे, कॉन्क्रीटकरण हे सगळे जे व्यवस्थित कमी कालावधीत जास्त न कालावधी लागता ताबडतोब करण्यात आलेले आहे, असे मी धन्यवाद मानतो.
रमाई आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत छत्तीस घरकुले गौंडरे गावात बांधण्यात आली. यामुळे गावातील गरीब लाभार्थी यांनी आपली प्रतिक्रिया चॅनलशी बोलताना दिली आहे.
रंग साळवे, राहणार गौंडरे. मी शेतीधंदा करतोय. आमच्या बऱ्याच दिवसापासून गावाच्या राजकारणात आमची कोणी दखल घेतलेली घेतली जात नव्हती, पण बशीर तांबोळे सरपंच झाल्यापासनं दोन ते अडीच वर्षाच्या कालावधीत बरीचशीच कामं आमची त्यांनी मार्गी लावली आणि गोरगरिबावर चांगलं लक्ष ठेवतात.
पूर्वी गौंडरे गावात पिण्याच्या पाण्याची सुविधा देखील नव्हती. त्यासाठी गावकऱ्यांना वनवन भटकंती करावी लागत होती. ही गोष्ट सरपंच बशीर तांबोळी यांना स्वस्थ बसून देत नव्हती. यासाठी अनेक प्रयत्नांनंतर आता गौंडरे गावात घरोघरी पाणीपुरवठा नळ योजना सुरू केली असून शाळेत देखील वॉटर फिल्टर देऊन संपूर्ण गावात पाणी सुविधा चांगल्या प्रकारे केली आहे.
हे आमचे पाण्याची लय अडचण होती की या तांबोळे सरपंचने चांगलं काम केलं आपलं. दारात पाणी, घरात पाणी झाले, पाण्याची आमची अडचण दूर झाली. एक नंबर माणूस आहे सरपंच.
पहिले तुमच्या पाण्याला काय तुम्हाला त्रास सहन करावा?
आम्ही एक लिटर पेट्रोल घालायचो दररोज, दररोज एक लिटर पेट्रोल घालायचो.
बर,
दोन दोन गाडी, चार चार गाडी गाडीवर मारून आणायचो आणि टिपाला भरायचो. तरी पण आंघोळीची पंचायत होती. पाणी आम्ही फाट्यावरून आणायचो, तिकडून आणायचो, इकडून आणायचो, पाणीच नव्हतं आम्हाला. आता घरात पाणी, आमच्या दारात पाणी येतंय, काय टेन्शन नाही.
हे काम कुणाच्या माध्यमातून झालं?
हे हे काम सरपंचाने केलं आमच्या बशीर तांबोळी.
जिल्हा परिषद गौंडरे शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या होती. ती गौंडरे ग्रामस्थाने आणि ग्रामपंचायतने उत्कृष्टरित्या त्या ठिकाणी बोर घेऊन भरपूर त्या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. त्यानंतर त्या शाळेमध्ये फिल्टर बसवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं मुलांची होणारी गैरसोय ही पूर्णपणे बंद झालेली आहे. नंतर ग्रामपंचायतीनं आम्हाला शाळेमुळे पुढं झाडं लावण्यासाठी दिलेले आहेत. ती झाडं आम्ही उत्कृष्टरित्या लावून ती सर्व झाडं व्यवस्थित जोपासलेली आहेत आणि हे केवळ ग्रामपंचायतीच्या सहकार्याने झालेलं आहे. तर त्या झाडांना पाण्याची सोय झाली, त्यानंतर पिण्याची मुलांची सोय झाली. मुलांना जी घरून पाण्याच्या बाटल्या आणाव्या लागत आहेत त्या आता पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. यानंतर शाळेची एक समस्या म्हणजे आता शाळा आम्हाला पूर्णपणे डिजिटल करायची आहे. तर ती डिजिटल शाळा करण्यासाठी गावातील लोकांचा लोकसहभाग आणि ग्रामपंचायतीनं आम्हाला पूर्णपणे सहकार्य करावं. आम्हीही त्याच्यामध्ये काय खारीचा वाटा उचलण्यास तयार आहोत.
तुमची शाळेची विद्यार्थी संख्या किती असेल
शाळेची विद्यार्थी पटसंख्या आहे पहिली ते चौथीची विद्यार्थी संख्या एक एकूण एकशे सोळा आहे आणि पाच शिक्षक आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत.
आणि पोषण आहार कशा पद्धतीने दिला जातो आपल्याकडे सध्या?
आणि शालेय पोषण आहार हा उत्कृष्ट पद्धतीने दिला जातो आणि त्यामध्ये पूर्ण टमाटा, बटाटा, कोथिंबीर, कढीपत्ता, सर्व भाज्या, पोकळा, सर्व भाज्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी टाकत असतो आणि ग्रामस्थांनी त्या पोषण आहाराबाबत उत्कृष्ट असं समाधान असं व्यक्त केलेलं आहे.
अंगणवाडीमध्ये तुमच्या साधारण किती विद्यार्थी आहेत आता?
आता पस्तीस आहेत.
अंगणवाडीमध्ये पस्तीस विद्यार्थी असताना तुम्हाला पूर्वी काय अडचणी होत्या का अंगणवाडीमध्ये?
पूर्वी होतं पाण्याची थोडी अडचण होती, ती आता ग्रामपंचायत मार्फत बोर घेऊन दिला शाळेत, त्यातलं पाणी वापरतो मुलांना प्यायला, आहाराला.
मग पाणी ते बोरचं ते फिल्टरद्वारे वगैरे काय त्याची सोय केली का?
हा फिल्टर पण बसवला आहे मराठी शाळेत, फिल्टर बसवला, त्यातनंच पाणी घेतो आम्ही.
बरं. आणि आता जे तुमचा अं, मुलांसाठी जो शासनातर्फे पोषण आहार दिला जातो तर त्यामध्ये काय तुम्हाला सुधारणा करावी वाटते अशी शासनाला काय?
हो, टी एच आर आहे तो मुलं खातच नाहीत ना, ते काय घरी घेऊन जातात.
बरं.
टी एच आरचे एक बदल व्हावा आणि आहारात दररोज लापसी आणि खिचडी भातच असतो, त्याच्यापेक्षा एखादं कडधान्य हे दिलं तर
गौंडरे गावात बँक ऑफ इंडियाची मिनी बँक देखील असल्यामुळं गावातील लोकांना आपले व्यवहार करण्यास सोपं जात आहे. गौंडरे गावची विकास कामं करत असताना सरपंच बशीर तांबोळी यांना अनेक अडचणी आल्या. मात्र त्याला धैर्याने सामोरं जात बशीर तांबोळी यांनी आपली विकासाची घोडगंगा अशीच चालू ठेवणार असल्याची माहिती एनटीव्हीशी बोलताना दिली आहे.
गावातल्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मला इतका त्रास झाला, त्या त्रासासाठी मला अक्षरशः मारसुद्धा खावा लागला. आणि दुसरा विषय म्हणजे की इतका मार खाल्ला की त्यांना मला मेला म्हणून सोडून दिलं. नंतर गावाच्या लोकांच्या म्हणजे आशीर्वादाने आणि गावातल्या लोकांच्या म्हणजे गावातल्या लोकांच्या भावना माझ्यावरती असल्यामुळे मी त्यांच्या कसतरी यानं मी स्टँड झालो आणि सगळ्या ह्याच्यामध्ये मी पार सगळ्या जबाबदारी पार पडल्या. आणि गावात जे नव्हतं ते पाणी मी पाणी बोरच्या माध्यमातून आणि वॉटर सप्लायच्या माध्यमातून चोवीस तास पाणी गावासाठी मी उपलब्ध करून दिलं आहे. आणि तसेच घरकुलाची पण योजना फास्ट स्वरूपात चालू आहे, रमाईची आहे, पी एमची आहे. आणि जे बच्चूभाऊच्या माध्यमातून जे आपल्याला जे त्यांना जे सहकार्य केलं, अतुल खुपसे पाटलांनी सहकार्य केलं, ते तीन कोटीचं साडेतीन कोटीचं जे एक बजेट आहे ते अंडरग्राऊंड लाईटचं काम आहे, ते त्यांच्या माध्यमातून काम मार्गी लागलेलं आहे. आणि दुसरा एक विषय असा आहे की जी वॉटर सप्लायचे जे आम्हाला जे सारखं नेहमी नेहमी जे त्रास होतो, पाईप फुटणं किंवा पाईपची दुरुस्ती करणं, हे त्यांना त्यांना सांगितल्यानंतर त्यांना लोखंडी पाईपाचं नियोजन ते एक आम्हाला हे करून दिलं, मंजूर करून दिलेलं आहे. आणि चार इंची लोखंडी पाईप वॉटर सप्लाय ते गौंडरे गावापर्यंत ही एक विषय त्यांना मार्गी लागला आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की गावामध्ये पोलीस स्टेशन हे पुढच्या माध्यमा म्हणजे जे होणारे पुढचे जे कामं आहेत आणि जे आपल्याला पुढं कामं करायचे आहेत गावामध्ये पोलीस स्टेशन भाऊच्या माध्यमातून आपण उपलब्ध करू. आणि जे बाहेर जे जगण्यासाठी गेलेले आहेत त्यांच्यासाठी पण एक लघुउद्योग ह्या हिशोबातून आपण एक लघुउद्योग भाऊच्या माध्यमातून किंवा अतुल भाऊ खुपसे पाटलांच्या माध्यमातून गावामध्ये आपण आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि जे मुलं वगैरे आहेत, जे सुशिक्षित मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण ह्यासाठी प्रयत्न करणार आहोत, वाचनालय किंवा अनेक कर्मचारी अधिकारी यांच्या संग चर्चा करून त्यांच्या संग पण आपण जरा थोडं विचारविनिमय करून ह्या मुलांसाठी पण आपण सुखसुविधा उपलब्ध करून देणार आहोत.
साधारण किती अ, कोटीची किंवा निधीचे तुम्ही कामं तुमच्या गावामध्ये केले?
सर्वसाधारण दोन पावणे दोन कोटीची निधीतून मी कामं आत्ता सध्या मी मार्गी लावलेले आहे.
त्या कामामध्ये कुठल्या कुठल्या कामांचा प्रामुख्याने समावेश आहे?
प्रामुख्यानं तर एक हागंदारी मुक्त गाव झालेलं आहे आमचं. आणि दुसरं एक तर परत वॉटर सप्लायचं एक भाऊच्या माध्यमातून झालेलं आहे, अतुल भाऊच्या आणि बच्चू भाऊच्या माध्यमातून. आणि दुसरा एक विषय की अंडरग्राऊंडचा एक विषय त्यांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. आणि जे अनेक जे काय गावातल्या अपेक्षा असतील ते त्यांना मला सांगितलेलं आहे की बाबा तुमच्या कुठल्याही शंका असल्या तरी तुम्ही निम्या रातच्याला म्हटलं तरी मला फोन करा, मी तुमच्या सेवेसाठी हजर आहे.
आणि भविष्यामध्ये तुम्ही गावासाठी आता काय आहे तुमचं धोरण काय आहे?
भविष्यासाठी भविष्यात जर समजा पुढच्या कामाचं नियोजन मी एकतर वॉटर सप्लाय वॉटर सप्लायवरून जे त्यांना वॉटर सप्लाय जे आपल्याला त्यांना दिलेले आहे त्याच्यामध्ये पाणी फिल्टरचं एक मोठं प्रोजेक्ट आहे. पाणी प पाणी पाणी फिल्टरचं जे माझं प्रोजेक्ट आहे ते आपल्याला गावासाठी तातडीनं बच बच्चूभाऊच्या माध्यमातून ते एक आपल्याला पूर्ण करण्याचं त्यांना आव्हान दिलेलं आहे आणि पूर्ण करून देऊ असं अतुल भाऊनी, बच्चूभाऊनी आणि आम्ही समोर बसून आम्ही हा विषय विचार विनिमय केला आहे आणि त्या माध्यमातून ते एक काम आपलं फास्ट सुरू होत आहे.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, N T V news Marathi, Karmala.